परत नाव सांगू का? चिंदाबाई खांडबर आणि गावाचं नाव नागाटली. ह्या इटूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला, वाळवंटी चंद्रभाग्याच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभाग्याच्या काठी डाव मांडला. ह्या इटूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. आणि आट्यापट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडला. आट्यापट्या सवर्णाच्या गोट्या डाव मांडला. ह्या इठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. ह्या इठूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. वाळवंटी चंद्रभाग्याच्या काठी डाव मांडला. वाळवंटी चंद्रभाग्याच्या काठी डाव मांडला. इटी दांडू सवर्णाचा चेंडू डाव मांडला. इटी दांडू सवर्णाचा चेंडू डाव मांडला. ह्या इटूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. ह्या इटूचा गजर हरी नामाचा झेंडा रविला. दुसरं म्हणू.